Good morning Leo. मग दे, अयो फोडला. मग दे, मग दे लोटू. मम्मी Leo नी मग फोडला, मग तोडला, फोडला. तिकडं चल. धरला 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 धरला. लोटू कुठं गेला, कुठं गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठं पळतोस? सकाळी सकाळी पराक्रम केला बरं का. अयो खाऊ नको. धरला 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 धरला. यो मोबाईल पाडितो का? Leo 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 पार तोडून टाकला. धरला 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 धरला. इकडे Leo, इकडे दाखव, दाखव ना. अयो दोन तुकडे गेलेत. एक पार्ट सापडला. हे खाऊ नको. तुकडे गोळा केलेत आणि एक तुकडा आहे Leo कडं. Leo खाऊ नको. लिव्या टिव्या, हे टिव्या इकडे चल, खाऊ नको. मग तोडून ताण लागली का? हं? पराक्रम करून. चिवताई आली नाश्ता करायला आणि Leo आलाय तिला पळवायला. चिवताईचा नाश्ता चालला. कसं <laughs> Leo लय भारी. हळूच यो, इकडं कुठं हळूच लागल. Leo Kumar, Leo the bullet train गेला बघ तिकडं. लागल पायाला पोरा, हे पोरा दमत नाही का रे तू असं? दमत नाही?
गेला रे. Good afternoon. ते निवांत बसलेत Leo आणि Leo चं बघा काय धिंगाणा चाललाय. गप रे, हळूच हळूच. खतरनाक Leo. बुबू गेला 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 गेला. डान्स करतोय Leo. हळूच हळूच हळूच, लागल पायाला. गप. गेलं गेलं गेलं, तो पळून गेलं. तुझ्या आवाजाने पळून गेलं. जर पाणी पे, सरक इकडं चल. एवढं भुंकतोस कशाला, इतकी तहान लागली. संध्याकाळचा नाश्ता चाललाय चिवताईचा. Leo लागलाय बघा त्याच्या ड्युटीला. थंडी वाजती, लय थंडी वाजते. कुठं गार वाजतंय लय. गेलं गप. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.